शासनाकडून देण्यात येत असलेल्या रेशनच्या तांदळात चक्क साप आढळून आला आहे. ही घटना सोलापूर शहरातील मोदी परिसरात घडली आहे. एका महिलेनं रेशनचे तांदूळ घरी आणले, त्यामध्ये साप दिसून आला. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राम भंडारे हे आपल्या कुटुंबासह मोदी परिसरात राहतात. त्यांच्या पत्नीनं मंगळवारी रेशन दुकानातून तांदूळ आणला. तो तांदूळ त्यांनी डब्यात भरून ठेवला. दररोज जेवढा तांदूळ लागतो तेवढा घेऊन त्यांनी जेवण बनवलं. तिसऱ्या दिवशी त्यांना त्या तांदळात एक मेलेला साप आढळला. ते पाहून भंडारे कुटुंबियांचे धाबे दणाणले. धक्कादायक बाब म्हणजे साप आढळलेला तांदूळ भंडारे कुटुंबियांनी 2 दिवस खाल्ला. दरम्यान या घटनेनं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली. शासनाकडून मिळणारा तांदूळ व गहू हा निकृष्ट दर्जाचा असल्याचा देखील गंभीर आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
आम्ही दोन परिवार खात होते तांदूळ. मंगळवारी आणले ना, आज बघितलं आम्ही. ते वरचं वरचं 3 दिवस झालं खाल्लो आम्ही. ते डब्यात भरावं म्हणून आज ताटाने काढायला गेले, ते बाहेर आले ताटात.
ते दोन कुटुंब खात होते.
काय निघालं ताट त्याच्यात?
साप.
आज काय काय त्रास होत आहे त्याचा?
उलटी जुलाब झाले तर.
किती जणांना?
दोघ जणला.